मोबाईल मोबाईल बाजूला लाईव्ह चालू.
करमाळा तालुक्याचा आता पुन्हा सांगोला तालुक्याचा दौरा देखील त्यांनी सुरू केलेला आहे. ते स्वतः आपल्या बरोबर आहेत. भैया, काय सांगताल खरं तर सांगोला आता गाठीभेटी तुम्ही सुरू केलेल्या आहेत.
मी सध्या लोकांची मतं जाणून घेतोय. That's all.
पण खरं तर कार्यकर्ते अतिशय उत्साही झालेले आहेत. प्रत्येकाचं म्हणणं की तुतारीच्या चिन्हावरती आपण निवडणूक लढवावी. आपली काय भूमिका असणार?
No comments.
का अजूनही भाजपकडनं उमेदवारी मिळेल असं वाटतंय?
No comments.
हं? काल करमाळा तालुक्याचा दौरा आपण केला होता, आज सांगोला करताय. त्याचबरोबर आपल्या पत्नी देखील खरं सांगोला तालुक्यात आहेत, भाऊ शिवतेश्री माढा तालुक्यात. तर संपूर्ण कुटुंब करत आहे तुमचं असं गावभेट दौऱ्यावरती, काय समजायचं तुम्हाला?
आम्ही जाणून घेतो लोकभावना, लोकांच्या मनात काय चाललंय ते जाणून घ्यायला लागलोय आज.
मग जाणून घेतल्यानंतर निर्णय घेणार?
जाणून घेतोय आज, एवढंच सांगू शकतो.
मग ते जाणून घेतलं मग कार्यकर्त्यांना खरं तर अपेक्षित उत्तर आहे की तुम्ही काही जर निर्णय लवकरात लवकर घ्यावा.
जाणून घेतोय.
जाणून घेऊन निर्णय घेणार. काय उद्या कुठं असणार दौरा आपला? का पूर्ण, हा म्हणजे पूर्ण आपला मतदारसंघ
माण तालुक्यात मतदारसंघात दौरे येणार.
सगळे दौरे करणार, मग निर्णय घेणार. आपण बघितलं असेल की धैर्यशील भैयान देखील सांगितले संपूर्ण मतदार.
एक मिनिट थोडं.